नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते. शिवसेनेतील अंतर्गत वाद आता विकोपाला गेलेला आहे. शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्वाचं म्हणजे हा गुन्हा दुसऱ्या तिसऱ्या कुणीही नव्हे तर शिवसेनेचे उस्मानाबादचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांच्या तक्रारीवरून उमरगा पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ओमराजे यांच्या व्हायरल क्लिप प्रकरणी खासदार रवींद्र गायकवाड यांनी तक्रार दिली होती आणि त्यानंतर त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी अत्यंत मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उस्मानाबाद मधून ओमराजे निंबाळकर निवडणूक लढवतायत आणि त्यांच्याच विरोधात आता शिवसेनेच्याच विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. काही दिवसांपूर्वीच ओमराजे निंबाळकर यांची एक क्लिप व्हायरल झाली होती आणि त्या क्लिपच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रचार सभा संपलेली आहे, आव्हान आहेत आणि दमला असेल आज प्रचार संपतोय. कसा कसा
नाही, दमलेलो नाही, दमलेलो नाही, अजिबात दमलेलो नाही. कारण लोकांच्या उत्साहाच्या माध्यमातून जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा त्या ठिकाणी मला वाटतंय प्रेरणेच्या स्वरूपात परत शरीरात येते आणि तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त करते की ज्या ज्या गोष्टी जो जो अन्याय ह्या जिल्ह्यावर झालाय त्या अन्यायापासून मुक्त होण्यासाठी लोकांनी देशात नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी त्या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची yuti केलेली आहे त्याच्या माध्यमातून देशाला एक सशक्त सरकार देण्यासाठी, देशाच्या भवितव्यासाठी, या देशातल्या मुलांच्या भवितव्यासाठी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मला वाटतंय ती ऊर्जा कायम.
पण मतदार जो आहे तो विचार करत असेल की 4 वर्ष भाजपच्या विरोधात शिवसेना बोलत होती, कसं पटवता लोकांना, कसं समजून सांगता की ज्यांना आम्ही म्हणजे शिव्यांची लाखोली वाहत होतो आता त्यांनाच मतदान करावं?
एक लक्षात घ्या, शिवसेनेनं कधीही कुणाला शिव्याची लाखोली वाहिली नाही. शिवसेना अंकुश ठेवून होती. कायमस्वरूपी शिवसेनेचं म्हणणं होतं की जिथं जिथं सरकारच्या माध्यमातून काही चुका होत आहेत किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत असतील, शेतकऱ्याच्या विम्याच्या बाबतीत असतील, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई मिळण्याच्या बाबतीत असतील, ह्या सगळ्या चुका त्या ठिकाणी दुरुस्त कराव्या ह्या हेतून शिवसेना त्या ठिकाणी अंकुश ठेवून होती. आणि शिवसेना सत्तेत असून सुद्धा जनतेच्या हिताचा विचार त्या ठिकाणी सरकारला पटवून द्यायचं काम मला वाटतं चांगल्या पद्धतीनं 4 वर्षात त्या ठिकाणी करत होते.
तुम्हाला दूधवाला, भंगारवाला असं सगळं प्रचार केला तर त्याविषयी काय, म्हणजे हा प्रचार खूप खालच्या पातळीला गेला होता, काय उत्तर आहे?
मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की ठीक आहे, दूधवाला म्हणणं काय हरकत नाही, दूध विकणं हा काही 2 नंबरचा धंदा आहे. माझे वडीलही दूध विकत होते, आजही मी दूध विकतो. आज माझ्याकडे 60 म्हशी आहेत. मी सोयाबीन विकतो, मी गहू विकतो, मी ज्वारी विकतो, मी केळी विकतो. माझ्या शेतात जे पिकतंय ते मी विकतो, मी ट्रॅक्टर विकतो. माझं हेच आव्हान आहे पुढच्या उमेदवाराला की बाबा रे, तू नेमका काय उद्योग करतो ज्याच्या माध्यमातून तू कोट्यावधीची संपत्ती गोळा केली, त्याचं उत्तर दे. मग खराब भंगारचोर कोण आहे हे लोकांना येणाऱ्या 18 तारखेला कळू देत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.